हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? इतिहासकारांच्या मते काशी हे जगातील हजारो वर्षांच्या सांस्कृतिक परंपरेसह सर्वात जुन्या जिवंत शहरांपैकी एक आहे आणि जंगमवाडी मठ हा या परंपरेचा अविभाज्य भाग आहे. अशाच या जंगमवाडी मठाला आपण आज भेट देणार आहोत. जंगमवाडी मठाचा आतला परिसर आपण पाहतो आहोत. महाद्वार तुम्हाला दिसते. खूप सुंदर कलाकृती यावर केलेल्या आहेत. आत आल्यावर तुम्हाला प्राचीन काळातील जे कोणते संदेश असतात किंवा कोणते फरमान असतील, लेटर्स असतील, या सर्वांचा संग्रह तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. मठामध्ये एंट्री करायच्या पहिले तुम्हाला तुमचं इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमचं नाव, गाव, पत्ता, फोन नंबर सगळं इथे तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला मठामध्ये एंट्री मिळू शकणार आहे. आतमध्ये आल्यावर तुम्ही पाहू शकता खूप मोठा आणि स्वच्छ परिसर तुम्हाला इथे दिसतोय. काशी दर्शनाच्या वेळी आपले प्रधानमंत्रीजी मोदीजी सुद्धा या जंगम मठाला स्पेशली भेट देण्यासाठी येऊन गेलेले आहेत. तुम्ही हा जंगमवाडी मठाचा परिसर पाहू शकता. खूप मोठा असा हा परिसर आहे. काशी जंगमवाडी मठाचा उगम काशी विश्वाराध्य ज्ञान सिंहासन महापीठात आहे आणि कृतयुगापासूनच कलियुगापर्यंतचा इतिहास आहे. कृतयुगात म्हणजे सत्ययुगात त्यांच्या पवित्र जगद्गुरू विश्वाराध्य यांनी स्थापन केलेले ज्ञान सिंहासन पीठ आजही जंगमवाडी मठाच्या कैलास मंडपात अस्तित्वात आहे. उत्तराधिकारी जगद्गुरूंनी त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी संस्कार आणि मंत्रोपदेशासाठी या ज्ञानपीठावर बसण्याची परंपरा आजही सुरू आहे. त्यांच्या पवित्र जगद्गुरू विश्वाराध्य यांनी स्थापन केलेले ज्ञान सिंहासन पीठ आजही जंगमवाडी मठाच्या कैलास मंडपात अस्तित्वात आहे. उत्तराधिकारी जगद्गुरूंनी जे नवीन उत्तराधिकारी म्हणून नेमण्यात येतात त्यांना या ज्ञानपीठावर बसण्याची आजही परंपरा सुरू आहे. जेव्हा कोणत्या नवीन उत्तराधिकाऱ्यांची नियुक्ती होते तेव्हा त्यांना पूजेसाठी या ज्ञानपीठावर बसावं लागतं आणि ते नवीन उत्तराधिकारी आपल्या भक्तांना मंत्रोपदेश देतात. हे जे मंदिर आहे याला आपण कैलास मंडप सुद्धा म्हणू शकतो.
इथे आपल्याला अनेक जगद्गुरूंच्या संजीवनी समाधी तुम्हाला या कैलास मंडपामध्ये दिसणार आहेत. कर्नाटक महाराष्ट्रामधले वीरशैव बांधव या जंगम मठामध्ये नक्कीच भेट देतात. जंगमवाडी मठ भगवान विश्वनाथ मंदिर आणि गंगा नदीच्या अगदी जवळ आहे. हे गोदोवलिया क्रॉसिंगपासून 200 मीटर अंतरावर आहे. स्वच्छ आणि मोकळा परिसर तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. इथे आपल्याला महादेवाचं खूप मोठं मंदिर दिसतंय. चला आपण दर्शन घेऊया महादेवाचं.
सूषा च मे सुदिनं च मे
श्री जगद्गुरू विश्वाराध्य शिवाचार्य भगवतपादजी यांचं हे मंदिर आहे.
ऊर्च मे सूनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सख्यश्च मे सप्रीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे पूर्ण.
इथे आपण पाहू शकतो त्यांची महापूजा चालू आहे, त्यांचा अभिषेक चालू आहे. मठामध्ये तुम्हाला राहण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे, पण त्यासाठी एक अट आहे की वीरशैव बांधव ज्यांचा हा मठ आहे त्यांना पहिले रूमसाठी प्रिफरन्स दिला जातो आणि तरी पण जर रूम्स अवेलेबल असतील तर ते इतर बांधवांना नक्कीच मिळतात. 5000 स्क्वेअर फीट एवढा मोठा याचा परिसर आहे. यामध्ये खूप साऱ्या रूम्स तुम्हाला अवेलेबल असतात. AC non AC rooms तुम्हाला इथे राहायला मिळतात. AC आणि नॉन AC कोणती पण रूम तुम्ही जरी केली तरी पण त्याची रोजची काळजी, नीटनेटकेपणा आणि स्वच्छता याची काळजी घेतल्या जाते. यासाठी रूम्सचं बुकिंग तुम्ही ऑनलाईन पण करू शकतात आणि जंगमवाडी मठावर आल्यावर रूम्स अवेलेबल असतील तर ते तुम्हाला प्रोव्हाइड करतात. आणि बाय चान्स जर रूम अवेलेबल्स नसतील आणि तुमचा जर खूप मोठा ग्रुप असेल तर तुम्हाला एक हॉलसुद्धा तुम्ही भाड्याने घेऊ शकता, जिथे जवळपास 25 ते 30 जण तुम्ही आरामशीर तुमचा मुक्काम करू शकता. सेपरेट AC आणि नॉन AC रूमला अटॅच टॉयलेट बाथरूम तुम्हाला असतं. गरम पाणी 24 तास गरम पाणी तुम्हाला इथे मिळतं. 2 मजली बिल्डिंग्स तुम्हाला परिसरामध्ये दिसतात आहे. पहिल्या मजल्यावर तुम्हाला नॉन AC rooms मिळतात आणि दुसऱ्या मजल्यावर AC rooms तुमच्यासाठी अवेलेबल्स असतील. लिफ्टची सुविधा सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. ही पाहू शकता AC room तुम्हाला इथे मी दाखवते आहे. 3 बेड आहे इथे, AC आहे आणि एका रूमचं आणि या AC रूमचं एका दिवसाचं भाडं तुम्हाला 1200 ते 1500 रुपये असं पडणार आहे.
त्याचप्रमाणे नॉन AC रूमसुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत आणि त्याचं एका रूमचं भाडं तुम्हाला 700 ते 1000 रुपये पडणार आहे. आम्ही या मठामध्ये 3 दिवस राहिलो होतो. तिन्ही पण दिवस त्यांनी आम्हाला आमची रूम स्वच्छ करून दिली. जंगमवाडी मठाचं विशेष महत्त्व म्हणजे इथे आलेल्या प्रत्येक भक्तगणाला सकाळचा ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण हे निःशुल्क दिलं जातं. त्यांच्याकडनं कोणताही पैसा घेतला जात नाही. आणि त्यांचं किचन आपण पाहतो आहे, शुद्ध आणि स्वच्छ किचन. यामध्ये महाप्रसाद हा बनवला जातो. 2 ते 3 हजार भक्तगणांचा महाप्रसाद रोज इथे बनवला जातो. त्यासाठी लागणारे सगळे साहित्य आपण इथे पाहतो आहोत. या मोठ्या कंटेनरमध्ये वरण आणि भात बनवला जातो. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे भक्तांना जेवण्यासाठी टेबल आणि बेंचची व्यवस्था इथे यांनी केलेली आहे. काशी मठाच्या बाहेर पण तुम्हाला नाश्त्यासाठी खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल असतात, पण हे जे स्टॉल लागले आहेत हे फक्त सकाळी 8 वाजेपर्यंतच इथे असतात. त्यामुळे सकाळी 6 ते 8 पर्यंत तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही बाहेर पण या स्टॉलवर सुद्धा ब्रेकफास्ट करू शकतात. इडली, वडा सांबार असे वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळतील आणि ते पण स्वस्त दरामध्ये. काशीमध्ये मरण पावलेल्यांना मुक्ती मिळते अशी सर्वसामान्य धारणा आहे. वीरशैव समाजामध्ये जर कोणाच्या आप्तजनांचा देहांत झाला असेल तर त्यांना मोक्ष मिळावं म्हणून त्यांच्या स्मरणार्थ या जंगम मठामध्ये लिंगाची स्थापना केली जाते. तुम्ही पाहू शकता इथे हजारो, लाखो आणि तुम्ही करोडोसुद्धा एवढे इथे लिंग तुम्हाला, शिवलिंग तुम्हाला इथे दिसतात आहे. याला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे जगाच्या कोणत्या पण कोपऱ्यातून वीरशैव बांधव हे या जंगम मठामध्ये या शिवलिंगाची स्थापना करायला नक्कीच काशीला येतात. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे खूप सारे शिवलिंग तुम्हाला इथे पाहायला मिळतील. अशा अनगिनत शिवलिंगाचे आपण व्हिडिओमध्ये पाहत असल्याप्रमाणे 1 रूम, 2 रूम, 3 रूम अशा अनगिनत रूम इथे बनता आहेत आणि ती ऑनग्रोईंग प्रोसेस आहे. ही इथली विशेषता आहे. विमानतळापासून जंगमवाडी मठाचे अंतर सुमारे 25 किलोमीटर आणि रेल्वे स्थानकापासून ते सुमारे 3 ते 5 किलोमीटर एवढं पडतं. ओके फ्रेंड्स, जगद्गुरूंच्या चरणांनी पवित्र झालेल्या या जंगम मठाला तुम्ही नक्कीच भेट द्याल अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls च्या गप्पा.